ही आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे, मूग डाळ घालून केलेली. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शेपूची भाजी. मूग डाळ घालून शेपूची भाजी बनवायची आहे आपल्याला. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. सगळ्यात अगोदर ही शेपूची भाजी अशी कट करून घ्यायची, पाण्याने स्वच्छ करून. साहित्य पाहूयात. ही मूग डाळ, मिरची, हा लसूण. चला तर मिक्सरला ही मिरची आणि लसूण काढून घेऊयात आणि ह्या मूग डाळमध्ये थोडंसं पाणी घालूयात. ह्या मूग डाळमध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे. मिक्सरला आपण मिरची आणि हा लसूण काढून घेऊयात. हे मिक्सरला काढून घेतलेलं आहे आपलं लसूण आणि मिरची. चला तर आपण भाजी तयार करूयात. गॅस ऑन करून घेऊयात. यामध्ये थोडंसं ऑइल टाकूयात. यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. हे मिक्सरला काढून घेतलेलं मिरची आणि लसूण. यामध्येच चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जिरे पावडर, छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत लसूण परतून घ्यायचं. यामध्येच ही स्वच्छ करून घेतलेली शेपूची भाजी टाकायची. ही शेपूची भाजी आपली बघा कशी हिरवीगार झालेली आहे. यावरती झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्याच्या नंतर ही पिवळी पडते, हिरवा कलर हा पूर्ण जातो, त्यामुळे यात झाकण ठेवायचं नाही. थोडंसं दोन मिनिट थांबून यामध्ये आपण मुगाची डाळ घालायची. ही मुगाची डाळ घालायची यामध्ये, स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे आपण.
तुमच्याकडे मुगाची डाळ जर नसेल ना तर तुम्ही मसुरीची पण डाळ घालू शकता यामध्ये. शेपूच्या भाजीमध्ये मसुरीची पण डाळ घातली जाते. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे एक वाटी आणि याला छान शिजवून घ्यायचं आहे. ही भाजी किंवा या भाजीतली डाळ जर शिजत आली ना की त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, तोपर्यंत घालायचं नाही. पहिल्यांदा ही डाळ शिजवून घ्यायची. ही भाजी आपली शिजत आलेली आहे. आता यामध्ये दोन चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचे. छान मिक्स करून घेऊयात आपण शेंगदाण्याचा कूट. ही भाजी आपली तयार झालेली आहे. याला दोन मिनिटं ठेवून आपण काढून घेऊयात. सोपी आणि छान पद्धत आहे ही आणि हिरवीगार पण भाजी राहिलेली आहे आपली. काढून घेऊयात आपण ही भाजी. ही आपली शेपू.